नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही जान्हवी भयंकर अडकताना तुम्हाला दिसणार आहे. या रेवामुळे ती प्रचंड संकटात सापडणार आहे. ऑफिसमधून अक्षय जी गाडी पाठवतो त्यामध्ये रमा सोडून बाकी सगळं येतात आणि इथे भेटायच्या ठिकाणी आल्यानंतर सीमा ती गाडी परत पाठवते, परंतु रेवाला ती गाडी परत पाठवायची नसते. त्यामुळे ती जान्हवीला तिच्या बोलण्यात अडकवून तिला फसवते आणि सांगते की रमा जर पार्टीमध्ये आली तर कसं वाटेल, आपली इज्जत जाईल, आपल्याला कॉन्ट्रॅक्ट भेटणार नाही आणि आरती वहिनीला पण कोणीतरी सोबत असायला हवं, तिची अवस्था खूप वाईट आहे, असं बोलून ही रेवा स्वतः सेफ राहते आणि ह्या जान्हवीला खूप अडकवते आणि तिला पटवून देते की रमा इथे न आलेलीच बरे, ती घरी थांबलेलीच चांगली. हे सगळं जान्हवीला पटतं आणि स्वतः जान्हवी ड्रायव्हरला सांगते की तुम्ही इथंच थांबा, तिकडे जाऊ नका. आणि ही पांडुरंग देसाईशी भेट झाल्यानंतर अक्षय सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावणार आहे की ही गाडी परत घरी गेलीच का नाही म्हणून. आणि यानंतर त्या ड्रायव्हरला जान्हवीने सांगितलं असतं की ही गाडी परत पाठवू नका, इथेच थांबा. आणि जान्हवी जेव्हा रेवाचं नाव घेईल तेव्हा ती हात वर करून म्हणणार, माझा यामध्ये काहीच हात नाही, हे सगळं जान्हवीने केले. यामुळे जान्हवी खूप अडकणार आहे.